हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा. स्वागत आहे आपलं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर खूप दिवस झाले मी व्हिडिओ नाही टाकला, 1 ते 1.5 महिना झाला व्हिडिओ नाही टाकलाय. आणि आज मी पहिल्यांदाच जाते थोडंसं बाहेर, देवालाच जाते. तर हे आहे जरीमरी आईचं मंदिर, तीसगावचं आहे. आणि खूप दिवसातून आले मी, 1 ते 1.5 महिन्यातून इथं आले. आणि खूप तब्येत खराब होती माझी, एवढं हॉस्पिटल हे जाऊन पण कुठंच फरक पडत नव्हता, त्यामुळं मी घरातच असायचे, एवढं बाहेर जात नव्हते. आणि आज थोडंसं आले आणि मला जायचं होतं मोहटा देवीला. दसऱ्यामध्ये सगळे म्हणजे नाही का, मी जेव्हा कळंबोलीला राहायचे तेव्हा माझे मिस्टर, माझ्या मैत्रिणी सगळे आलेले आणि मी नाही आले कारण मला कल्याणला राहायला जायचं होतं. तर मी बोलल्यानंतर जाईल आणि आजारी पडल्यामुळं जाणंच झालं नाही. आता 1 महिना होऊन गेलाय मी इथं येऊन, तरी पण आले नव्हते. तर हे बघा आहे मोहटा देवीचं मंदिर. आणि आता इथं नारळ ते घेतलेलं आहे. तर कसं असतं, आपल्या गावाकडचं मंदिर आहे ना, इथं मुंबईमध्ये आहे म्हणजे खूप भारी वाटतं. आणि जेव्हा आम्हाला म्हणजे खूप वेळ मंदिर सापडत नव्हतं तर आम्ही विचारलं ना कोणाला मोहटा देवीचं मंदिर कुठं आहे, तर ते लोक विचारायचे, पहिलं विचारायचे की तुमचं गाव कुठलं आहे, म्हणजे नगरमधले कुठले. तर खूप छान वाटतं आपले देव इथं असल्याच्या नंतर आणि खूप छान मंदिर आहे इथे. तर मी, माझ्या 2 सासूबाई आणि एक माझी मैत्रीण, आम्ही एवढे जण आलेलो आहेत. तर आता 8:30-9 वाजलेत आणि खरंच रोज मी यांना बोलायचे मला मोहटा देवीला जायचंय दर्शनाला, पण आज योग आला. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला मंगळवार आणि मंगळवारीच मी देवाला आलेले आहे. उशीर झालाय पण आले. तर हे बघा खूप छान मूर्ती आहे मोहटा देवीची, असं छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय एकदम. आणि एवढी काय गर्दी पण नव्हती इथे, आता उशीर झालाय, संध्याकाळ झाली आहे. पण खूप म्हणजे एवढं आपलं तर गावाकडं तर जाणं होत नाहीये सारखं, गावाकडं पण जातो आम्ही गेल्याच्या नंतर, पण एवढं नाही. पण इथं जवळची जवळच मंदिर आहे आणि खूप लोक येतात, जेवढे आपल्या गावाकडचे आहेत ना म्हणजे इथं राहायला तेवढे लोक येतात इथे दर्शनाला. तर इथे मोहटा देवीच्या मंदिरात म्हणजे दसऱ्याला पण खूप छान असतंय. आणि इथे एक साईबाबांची पण मूर्ती आहे आणि लक्ष्मीनारायणची पण आहे. तर इथे आता दर्शन ते झालंय, खूप छान म्हणजे वाटतंय, प्रसन्न वाटतंय. तर हे बघा मी घेतला इथं दंडवत आणि खूप इथे भगवान बाबांचा पण फोटो एवढं छान वाटतंय. आणि पहिल्यांदाच आले मी बाहेर, एवढे आजारी हे पडलेले आणि आज खरंच बाहेर येऊन पण छान वाटतंय. आणि मी दसऱ्यामध्ये आले होते इथे दुर्गाडीला, पण तेव्हा काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळं आम्ही दर्शन नाही घेतलं आणि गर्दी पण खूप होती आणि तेव्हा दर्शन घ्यायचं नव्हतं, असंच आम्ही परत गेलो. आणि तेव्हापासून मी यांना पण बोलायचे मोहटा देवी आणि दुर्गाडीला जायचंय. आणि आज योग आला तर माझ्या सासूबाईंना, ह्या सासूबाई पण आलेल्या दसऱ्याला आणि त्यांनी ताट घेतलेलं होतं नारळ ते, आणि तेव्हा परत द्यावं लागलं, दर्शन घ्यायचं नव्हतं म्हणून. तर आज आलोय आम्ही, त्या सासूबाईला पण घेऊन आली मी. आणि त्यांना कसं थोडंसं लांब आहे, जास्त नाही आहे, पण तरी पण त्यांना उलटी ते होते, रिक्षामध्ये पण होते. आम्ही आलोय रिक्षा घेऊन. तर हे बघा दुर्गाडीचं पण मंदिर कसं आहे, खूप छान आहे.
तर हे बघा, अशी देवी आहे आणि हे आहेत माझे मिस्टर, त्यांचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही चाललोय, दर्शन घेतोय आणि आम्हाला परत जायचंय घरी. आता उशीर झालाय, काहीतरी बाहेरच खाऊन जाणार आहोत आम्ही. तर हे बघा, आम्ही चाललोय आता परत.